नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. Ultimate Talksmarathi या यूट्यूब चॅनलवरती मी विनोद जमनारे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, वर्धा शहरामध्ये बरेच पर्यटन स्थळ आहे, त्यापैकी एक असलेले वरदविनायक केळझर मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे. ही विदर्भातील अष्टविनायकापैकी एक असून याचा भोसलेकालीन इतिहास खूपच प्राचीन आहे. तरी या मंदिराविषयी संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Ultimate Talksmarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ येत असतात. धन्यवाद.
वर्धा नागपूर महामार्गावरील केळझर येथील टेकडीवरील श्री सिद्धिविनायकाचे मंदिर आहे. हे मंदिर सर्वदूर परिचित आहे. या मंदिराचा फार प्राचीन इतिहास आहे. एवढेच नाही तर हे मंदिर वसिष्ठ ऋषींनी केवळ त्यांच्या पूजेकरिता निर्माण केल्याची आख्यायिका आहे. विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक म्हणून या केळझरच्या सिद्धिविनायकाची ओळख आहे. शिवाय नवसाला पावणारा गणपती म्हणून त्याची ख्याती आहे. राम जन्मा पूर्वीचा इतिहास. वसिष्ठ पुराण आणि महाभारतात केळझर या गावाचा उल्लेख एक चक्रनगर या नावाने उल्लेख आहे. श्रीरामचंद्रांचे गुरु वसिष्ठ ऋषी यांचे येथे वास्तव्य असल्याची नोंद आहे. वसिष्ठ ऋषींनी स्वतः भक्ती व पूजेकरिता या गणपतीची स्थापना केली. त्यानंतर याच काळात वर्धा नदीच्या निर्मितीचा देखील उल्लेख आहे. पुराणाप्रमाणे या गणपतीचे नाव वरद विनायक असे आहे. वर्धा नदीचे नाव वरदा होते, यामुळे हे नाव असल्याचे सांगण्यात येत आहे. हा काळ श्रीराम जन्माच्या पूर्वीचा असून श्रीराम जन्मानंतर वसिष्ठ ऋषींनी येथील वास्तव्य सोडल्याची आख्यायिका आहे.
मंदिराच्या बाजूलाच श्री संत गजानन महाराज यांचे मंदिर आहे. मंदिरामध्ये गजानन महाराजांची मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. त्याच्या बाजूलाच श्री महालक्ष्मी मातेची मंदिरसुद्धा आहे. मंदिराची मूर्ती फारच प्राचीन आहे.
यासोबतच गजानन महाराज प्रकट दिन उत्सव साजरा करण्यात येतो. याच गावात झाला होता बकासुराचा वध. महाभारतात या गावात म्हणजे एक चक्रनगरीत पांडवांचे वास्तव्य असताना बकासूर नावाच्या राक्षसाचा वध केल्याचा उल्लेख आहे. मंदिरात होत असलेले उत्सव. या मंदिरात जागेश्वर महाराज सप्ताह साजरा करण्यात येतो. ही यात्रा तिथीनुसार साजरी करण्यात येते.
गणेश चतुर्थी उत्सव प्रत्येक चतुर्थीला साजरा करण्यात येतो. याच काळात येथे महाबाळा येथील नागरिकांकडून महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित असतो. मंदिर परिसरात असलेल्या महालक्ष्मीच्या मंदिरात विजयादशमीपर्यंत उत्सव आयोजित करण्यात येतो. कार्तिक मास उत्सव पौष संकष्टी चतुर्थीला एक दिवसाची यात्रा भरत असून हजारो भाविक येथे येतात. या मंदिरात गणेश जयंती आणि महालक्ष्मी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो.
या टेकडीला वाकाटक काळापासून भव्य किल्ल्याचे स्वरूप आहे. या किल्ल्याचा पाच बुरुज होते. माती गोट्यांनी बांधलेले भव्य परकोट होते. पहिल्या व दुसऱ्या परकोटाच्या आत चौकोनी व सुंदर व भव्य अशी कुशावर्ती विहीर बांधलेली असून त्याला गणेश कुंड या नावाने ओळखतात. वाकाटकानंतर प्रदर्शन राजाचे हे गाव मुख्यालय असल्याची इतिहासात नोंद आहे. या मंदिराला भोसलेकालीन इतिहासही आहे.
खिडक्या तर बंद आहे.
Sidhivinyak mandir Kelzar शासनाकडून क दर्जाचे पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे.
अतिशय भव्य दिव्य असे हे मंदिर असून विदर्भातील अष्टविनायकापैकी एक असे हे मंदिर आहे. सर्व भाविक भक्तांनी या मंदिराला भेट देऊन दर्शनाचा लाभ घ्यावा.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता ultimatetalksmarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.